Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. केकतउमरा परिसरात सीड्स प्लॉट्सवर अळीचा प्रादुर्भाव. गेल्या अनेक दिवसापासून सर्वत्र ढगाळ वातावरण असल्यामुळे केकतउमरा परिसरात असलेले विविध कंपन्याचे सीड्स प्लॉट्स यावर विविध रोगाचा प्रादुर्भाव तसेच अळीचा प्रादुर्भाव असल्याने सध्या या परिसरात जी सीड्स प्लॉट आहेत, या सीड्स प्लॉट्सवर विविध आजाराने सध्या ग्रासलेले असल्यामुळे शेतकरी सध्या चिंतातूर झालेला असल्याचे दिसून येत आहे. त्याचबरोबर या सीड्स प्लॉट्समध्ये झालेले रोगीन झाड हे देखील सध्या काढण्याची धडपड शेतकरी करत आहेत, जेणेकरून इतर झाडांना त्याचा धोका होऊ नये यासाठी ही खबरदारी घेताना दिसून येत आहेत. वाशिमवरून समताशाही न्यूजसाठी प्रवीण पट्टेबहादूर.